नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. राखी पौर्णिमा म्हणजे नारळी पौर्णिमा अगदी उद्यावर येऊन ठेपली आहे आणि या दिवशी प्रत्येक घरी स्वयंपाकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मेनू केले जातात, परंतु एक पदार्थ मात्र प्रत्येक घरी केला जातो, तो म्हणजे नारळी भात. म्हणूनच आज आपण पाहतोय नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात. आणि हा नारळी भात करण्याची प्रत्येक घरातील पद्धतही अगदी वेगवेगळी असते. हा नारळी भात कोणाला मोकळा फडफडीत आवडतो तर कोणाला ओलसर, कोणाला जास्त गोड तर कोणाला कमी गोड. मी केलाय माझ्या पद्धतीनं. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मोकळा फडफडीत तरीही रसरशीत मौसूद सुवासिक नारळी भात. मोकळा फडफडीत रसरशीत तरीही मौसूद नारळी भात करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 1 वाटी म्हणजे 200 ग्रॅम सुवासिक बासमती तांदूळ घ्यायचा आणि हा तांदूळ आपल्याला निवडून साफ करून 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा. 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तांदळामध्ये नवीन पाणी घालायचं आहे आणि हा तांदूळ आता आपल्याला किमान अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. बासमती तांदळाऐवजी तुम्ही कोलम देखील वापरू शकता. नारळी भातासाठी आणखीन काय काय साहित्य लागतंय ते आता आपण पाहूया. ज्या वाटीनं आपण 1 वाटी तांदूळ घेतला होता ना, त्याच वाटीनं आपल्याला 1 वाटी खोवलेला नारळ घ्यायचा आहे आणि पाऊण वाटी बारीक चिरलेला काळा गूळ घ्यायचा आहे. 5-6 टेबलस्पून साजूक तूप आणि 5-6 टेबलस्पून कोमट दुधामध्ये 10-12 केसर काड्या म्हणजेच केसर पाकळ्या भिजत घालायच्या. 5-6 बदामाचे काप, 5-6 काजू पाकळ्या, 10-12 किशमिश, 10-12 काळे मनुके, 4-5 काळी मिरी, 4-5 लवंगा, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी वेलची आणि अगदी हरभरा एवढं जायफळ घ्यायचं आहे. चला तर लगेचच आता आपण नारळी भात करायला सुरुवात करूया. त्यासाठी हे पहा, एक जाड बुडाचं पितळेचं पातेलं घ्यायचं आहे आणि हे पातेलं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे, परंतु लगेचच गॅस चालू करायचा नाही आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि मग आपल्याला गॅस चालू करायचा आहे. जर आपण अगोदरच गॅस चालू करून त्यावर पातेलं ठेवलं आणि नंतर साजूक तूप घातलं ना, तर मग आपलं पातेलं अधिक तापतं आणि मग आपली कलई लवकर निघून जाते. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि हे पहा, आपण जो तांदूळ भिजत ठेवला होता ना, त्यातील सगळं पाणी निथळून काढायचं आहे. तूप वितळलं की त्यामध्ये आपल्याला लवंग, मिरी, दालचिनी आणि 2 हिरवी वेलची घालायची आहेत आणि हे सर्व जिन्नस आपल्याला 1 मिनिटभर मंद आचेवर परतून घ्यायचे आहेत. आपले गरम मसाले तडतडायला लागलेत म्हणजे ते गरम झालेत, परतून झालेत. आता यामध्ये आपण निथळून घेतलेला तांदूळ घालायचा आहे आणि मध्यम आचेवर हा तांदूळ आता आपल्याला 2 ते 3 मिनिटं कोरडा होईपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. तांदूळ जर व्यवस्थित परतला ना तर तो स्वादिष्ट तर होतो, शिवाय मोकळा फडफडीतही. हे पहा, आपल्या तांदळाला 2-3 मिनिटं झाली आहेत, तांदळानं रंग देखील बदलला आहे, तांदूळ कोरडा देखील झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आता आपण ज्या वाटीनं तांदूळ घेतला होता ना, त्याच वाटीनं आपल्याला 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे आणि ते या तांदळामध्ये घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे आणि हे पहा, पाव लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. कोणत्याही गोड पदार्थामध्ये असं थोडंसं मीठ घातलं ना तर तो आणखीन लज्जतदार होतो.
हे पहा, 2-3 मिनिटांमध्येच तांदळाला खळखळून उकळी आलेली आहे. आता हा तांदूळ आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं हलक्या हातानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तांदूळ व्यवस्थित ढवळून घेतल्यानंतर हा तांदूळ आपल्याला मध्यम आचेवर 3-4 मिनिटं असाच उकळू द्यायचा आहे. हे पहा, 3-4 मिनिटांनंतर आपला तांदूळ 90% शिजलेला आहे. आपल्याला तांदूळ पूर्णपणे शिजवायचा नाही आहे, 90% शिजवायचा आहे. असं केल्यानं आपला नारळी भात मोकळा फडफडीत होईल, नारळी भाताचा गचका होणार नाही, तो गच्च होणार नाही. बासमती तांदूळ, गरम मसाले, साजूक तूप यांचा दरवळ घरभर पसरतोय. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. 90% शिजलेला तांदूळ आता आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. चमच्यानं एकसारखा करून घ्यायचा आहे आणि यावर आता झाकण ठेवायचं आहे. जोपर्यंत तांदळातील पाणी पूर्णपणे निथळत आहे तोपर्यंत आपल्याला एक जाड बुडाची पितळेची कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढईमध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आणि साजूक तूप पूर्णपणे वितळलं की आपण जे ड्रायफ्रूटचे काप करून ठेवलेत ना ते काप यामध्ये घालायचे आहेत आणि मंद आचेवर हे काप आपल्याला अगदी मिनिटभर थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे आहेत, खूप करपवायचे नाही आहेत. अशा प्रकारे ड्रायफ्रूट साजूक तुपामध्ये तळून घेतल्यानं ते क्रंची होतात, त्यामुळे ते स्वादिष्ट तर लागतातच, शिवाय भातामध्ये त्यांचा गाळही होत नाही. आपले ड्रायफ्रूट्स अगदी खमंग खरपूस तळून झालेले आहेत. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता किशमिश म्हणजेच पिवळे मनुके आणि काळे मनुके यामध्ये घालायचे आहेत आणि ते सुद्धा मंद आचेवर हे पहा टम्म फुगेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आपले मनुके किशमिश टम्म फुगलेत, आता आपण ते सुद्धा काढून घेऊया. आता उरलेल्या याच तुपामध्ये आपल्याला आपण ज्या वाटीनं खोवलेलं खोबरं घेतलं होतं ना तीच वाटी भरून पाऊण कप बारीक चिरलेला काळा गूळ घ्यायचा आहे. भात प्रमाणात गोड होण्यासाठी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, परंतु जर तुम्हाला अगदीच गोड हवा असेल तर तुम्ही 1 वाटी गूळ वापरू शकता. हे पहा, 5च मिनिटांमध्ये आपला गूळ अगदी पूर्णपणे वितळलेला आहे. आता 1 वाटी खोवलेला नारळ यामध्ये घालायचा आहे आणि मंद आचेवर हा नारळसुद्धा आपल्याला गुळामध्ये एकजीव होईपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. नारळ आणि गूळ एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, एकजीव झालेले आहे आणि हे मिश्रण आता थोडंसं पातळसुद्धा झालेलं आहे. मी म्हटलं होतं तुम्हाला यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही आहे, आपोआपच या मिश्रणाला थोडंसं पाणी सुटतं. तुम्ही वापरलेला नारळ आणि गूळ कितपत ओलसर आहे त्याप्रमाणे याला पाणी सुटतं. जर याला पाणी सुटत नसेल तर तुम्ही 1-2 टेबलस्पून पाणी यामध्ये घालू शकता. म्हणजे हे पहा, आपलं हे मिश्रण या प्रकारे ओलसर असायला हवं, पूर्ण कोरडं करायचं नाही आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून वेलची पावडर आणि अर्धा टीस्पून जायफळ पूड घालायची आहे आणि या दोन्ही पावडर आता आपल्याला गूळ आणि खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. एक वेळ तुम्ही वेलची पूड नाही वापरली तरी चालेल, परंतु गूळ म्हटलं की जायफळ पूड ही वापरायलाच हवी. आता आपण तळून घेतलेले 10-12 ड्रायफ्रूटचे काप यामध्ये घालायचे आणि गॅस बंद करायचा आहे. आता या शेगडीवर आपल्याला एक जाड बुडाचं कलई केलेलं पितळेचं पातेलं ठेवायचं आहे आणि हे पातेल्याच्या बुडाशी म्हणजेच तळाशी आणि पातेल्याच्या सर्व बाजूने आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम चालू करायची आणि आपण जो भात निथळ ठेवला होता ना त्यातील सगळं पाणी निथळलेलं आहे.
आता एकूण भातापैकी 0.25% भात आपल्याला या पातेल्याच्या तळाशी अशा प्रकारे हाताने पसरवून घ्यायचा आहे. 0.25% भात पसरून झाल्यानंतर हे पहा, आपण जे दुधामध्ये केशर भिजत घातलं होतं ना, त्याला छान रंग आला आहे. त्यातील थोडंसं केशर यामध्ये अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचं आहे. केशर सिरप पसरवून झाल्यानंतर आता आपण खोवलेला नारळ, गूळ, ड्रायफ्रूट्स यांचं जे मिश्रण शिजवून घेतले ना, ते सगळं गरमागरम मिश्रण या भातावर आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. गूळ खोबऱ्याचं सगळं मिश्रण पसरवून झाल्यानंतर आता उरलेला जो सगळा शिजवलेला भात आहे ना, तो सगळा भात यावर पसरवून घ्यायचा आहे. भात पसरवून झाल्यानंतर पुन्हा एकदा केशर सिरप सोडायचं आहे आणि त्यानंतर उरलेले जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ना, ते सगळे यावर घालायचे आहेत, व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स पसरवून झाल्यानंतर यावर आपल्याला 2 टेबलस्पून साजूक तूप सोडायचे आहे, म्हणजे भात चिकट न होता मोकळा फडफडीत होईल. तूप पसरवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 4 टेबलस्पून नारळाचं घट्ट दूध घालायचं आहे. जर नारळाचं घट्ट दूध वापरायचं नसेल तर तुम्ही साधं दूध देखील वापरू शकता, परंतु ते कोमट करून घालायचं आहे. आता भातावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर या भाताला आपल्याला 10 मिनटं दरदरून एक वाफ काढायची आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. आणि हे पहा, वरचा जो पाव ते अर्धा इंच भाताचा लेअर असतो ना, तो खालच्या भातापेक्षा कच्चा राहण्याची शक्यता असते, म्हणून वरचा लेअर आपल्याला अशा पद्धतीनं थोडासा चमच्यानं हलवून घ्यायचा आहे, खालीवर करून घ्यायचा आहे आणि नंतर पुन्हा झाकण ठेवून या भाताला आपल्याला दरदरून एक 5 मिनटं वाफ काढायची. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपल्या भाताला दरदरून वाफ आली आहे. आता चमच्याच्या साह्यानं हा भात आपल्याला खालपासून वरपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या नारळी भाताला कसा मस्तपैकी केशरी रंग आलाय तो. मोका फडफडीत तर झालाच आहे, शिवाय ओलसरही. भात व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावर आता आपल्याला मूठभर खोवलेलं ओलं खोबरं पेरायचं आहे. आपला नारळी भात तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतरही आपल्याला या नारळी भातावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं हा भात आपल्याला असाच मुरू द्यायचा आहे. प्रत्येक पदार्थावर अशा प्रकारे गॅस बंद केल्यानंतर झाकण ठेवलं ना, तर त्या पदार्थाला रंग, टेक्स्चर आणि चवही छान येते. मोका फडफडीत, रसरशीत, मऊसूत, सुवासिक आपला नारळी भात तयार झालेला आहे. आता तयार झालेला हा नारळी भात आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया आणि केळीच्या पानावर सर्व करूया. त्यासाठी हे पहा, आपल्याला एका मोठ्या बोलला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. साजूक तूप लावून झाल्यानंतर त्यावर ओलं खोबरं भुरभुरून घ्यायचे, थोडेसे ड्रायफ्रूट्स तळाशी घालायचे आणि गरमागरम नारळी भात आता या बोलमध्ये आपल्याला भरायचा आहे. चमच्यानं वरून थोडासा दाबायचा आहे आणि नंतर आपल्याला तो एका केळीच्या पानामध्ये अशा पद्धतीनं उलट करून घ्यायचा आहे. पाहताय ना तुम्ही, आपला नारळी भात अजिबात चिकट चिवट झाला नाही आहे, उलट मोका फडफडीत, शिवाय मऊसूद आणि रसरशीत झाला आहे. तुम्ही सुद्धा येणाऱ्या नारळी पौर्णिमेला अशा सोप्या पद्धतीने नारळी भात करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.